काय काम तुमचं? हां, आणि आमच्या मांजरीवर भुकत आहे का? कुठून आले तुम्ही? हां, आणि इथंच बसलेले राहतात बरं का. इथं माझ्या ओट्यावर राहायचे, आता ते ह्या इथं उभे इथं बसून राहतात खळ्यावर. आणि आपल्याला खळ्यावर आहे ना आता तणनाशक पुन्हा मारायचं आहे, म्हणून आता थोडंसं पावसाचं झिमझिम पाहिजे त्याच्यासाठी. आणि वरती कोणी बघू. ओ ओ चल चल चल, मी आहे, चल. का रे, आमच्या टॉमवर भुकत आहे का? हा, टॉमवर भुकत आहे? अजिबात नाही. असं आहे का जागी आमच्या टॉमवर अजिबात भुकायचं नाही. काय समजलं का? आले कुठून? कुठून आले तुम्ही? कुठून आले रे? चुपचाप बसायचं, बसा दिदा, बसा. रागवलं नाही तर लगेच मुतलेच. डायरेक्ट सुसूच आली. आमच्या मांजरांचं पिल्लांचं असं येणं मुश्किल केलं ह्या कुत्र्यांनी सुद्धा. पैकी असं आता यांना हलून देते आणि मला लगेच खुरपायचं आहे ते गोळीच्या आधीच घरबीर आवरते मी. आणि बछडा आजकाल येत नाही कुत्र्यांमुळं, इथं बसलाय. हे बछडे, है ना, तू आजकाल येत नाही ना आता फिरायला? कुत्रे राहतात ना. नमस्कार, मी मनीषा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फॅमिली. मी आज तुम्हाला अगदी छोटीशी रांगोळी शिकवणार आहे, 4 ते 4, ज्या रांगोळीचं नाव आहे चौकोनात चौकोन. आज आपण अंगणातही काढू शकतो किंवा देवघरामध्ये सुद्धा काढू शकतो. तर चला रांगोळीला सुरुवात करूया. अगदी पटकन होणारी आणि झटपट अशी रांगोळी. आपल्याला सगळीकडनं पहिल्यांदा 4 ते 4 काढलेली आहे. तर असं चौकोन काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि बस आता याच्यामध्ये असा एक चौकोन काढून घ्यायचा आहे. तर बघा, ही आपली चौकोन आणि त्रिकोणातली रांगोळी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण छानसे रंग भरूया. तर आपली चौकोन चौकोनाची रांगोळी झालेली आहे, रंग भरून मस्तपैकी. आता मध्यभागी काय द्यायचं आहे, तर मध्यभागी आपण थोडासा वेगळा देऊया. कलर कॉम्बिनेशनही छान होईल, गुलाबी आणि हिरवा. ही आपली छानपैकी झालेली आहे रांगोळी. चला आता रांगोळी झाली. आता मी स्वयंपाक खोलीत आले आणि स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता मी घेतला आहे हा कोबू. तर मी आज काय बनवत आहे, तर मी बनवत आहे कोबूची भाजी. आता प्रथम मी काय करते, ह्या सर्व कोबूला चिरून घेते आहे. हा अर्धा गड्डा, तर अर्धा गड्ड्यातील माझ्या एकटीपुरता किती लागते हे मी अंदाजानुसार कापून घेणार आहे. कोबू कापण्याच्या दोन पद्धती आहेत, तुम्हाला त्या दोन्ही पद्धती सांगते, जी मी पहिल्यापासूनच करते. पहिली ही पद्धत जी सर्वसामान्य सर्व अशीच कापतात. तिने सुद्धा कोबू कापला जातो. आणि दुसरी पद्धत आहे ती पण तुम्हाला दाखवते. हा असा गड्डा ठेवायचा आणि हा कोबू असा कापायचा. आता हा कसा असं कापताना आवाज होतो, आणि असं कापताना आपण शांततेने कापू शकतो. तर यापैकी बघा, आता हा कापलेला, ग्लासाने कापलेला आणि सुरीने कापलेला, तर हे दोन्ही दाखवते तुम्हाला. हे पहा, चिरलेला. आपण हा आणखीनही बारीक चिरू शकतो सुरीने आणि हा ग्लासाने कापलेला. तर यापैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली कमेंट करा. आणि अशा पद्धतीने कापलेला तुम्हाला दाखवते. यापूर्वी जवळजवळ 2 वर्षापूर्वी आशू म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी, तिने काय एक रेसिपीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तिने स्वतः केलेला आहे. त्याच्यामध्ये तिने असा हा कोबू कापलेला आहे. तर त्या व्हिडिओचं नाव आहे ह्या पद्धतीने आम्ही लहानपणापासून कापत आलेलो आहोत मोठेच्या मोठे गड्डे. त्याच्यामुळे आमच्याकडनं पटकन काम व्हायचं. कापण्याचं काम कसं जरा थोडंसं अवघड वाटायचं वेळीने वगैरे त्यावेळेस. मग असं आम्ही न इजा होता आमच्याकडनं असं काम होऊन जायचं. तर हे बघ किती छानपैकी कापला गेलेला आहे. आता अर्थात हा कोबू दोन्ही तुम्हाला त्या दोन पद्धतीने कापलेला दाखवला, तो एकत्र केला आणि आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. त्याच्या अगोदर काही धुता येत नाही, त्याच्यामुळं नंतरच धुवावं लागतं. आणि ठीक आहे, याचा ह्या कडवट वास असतो कोबूचा, जो उग्र वास, तो पण निघून जाईल. तर बघा, कोबूसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तसं अजून पण लागणार आहे, पण सध्या आता मी दाखवते ही ताजी ताजी मस्तपैकी आपल्याच झाडावरून आणलेला कढीपत्ता. आणि हे मी मस्त लावले होते धणे, तर धणे उगवले, कोथिंबीर झाली, ती पण आणलेली आहे. आणि इथं बघा, इथं आहे लसूण घेतलेला आहे, 4 मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि सोबत शेंगदाणे पण आहे. तर आपल्याला वाटायचं काय आहे, हे दोन गोष्टी इथल्या. तर मिक्सरच्या भांड्यांमधून आपण हे वाटून घेणार आहोत. तर यामधला लसूण मी काही ठेवणार आहे आणि 2-3च लसूण मी काय करणार आहे, घेणार आहेत. चला, हे मी वाटून घेऊन येते. आणि आजचं वातावरण, आज काही ऊन दिसत नाही आहे, रविवार आहे आज. बहुतेक सूर्याने सुद्धा सुट्टी घेतलेली आहे संडे म्हणून. चला, आता रांगोळी झाली. आता मी स्वयंपाक खोलीत आले आणि स्वयंपाक बनवायचा आहे. तर आता मी घेतला आहे हा कोबू. मी आज काय बनवत आहे, तर मी बनवत आहे कोबूची भाजी. आता मी हे सर्व वाटून आणलेलं आहे आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई घेतली आणि गॅसवर ठेवलेली आहे.
आता आपल्याला याच्यात फोडणीसाठी काय काय टाकायचं आहे, सर्वप्रथम हे तर मी दाखवलं आहे, पण अजून टाकायचं आहे फोडणीसाठी. तर फोडणीसाठी मी घेत आहे प्रथम तेल टाकायचं आहे. आता तेल तापतंय. आता यामध्ये प्रथम आपण जिरे, मोहरी आणि जिरे टाकणार आहोत. अगदी दाखवलेली आहे कोबीची भाजी. सत्य लाईट आली. कोबीची भाजी पण लाल मिरचीची, तर ती अगदी छान लागते, झटपट होते. आता मी लसूण टाकलेला आहे आणि यामध्ये जे ताटली जे सामान घेतलेलं आहे, कोणकोणतं वस्तू यामध्ये घेतलेले आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता तो पण टाकून घेत आहे. आणि हे जे वाटून घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये मस्तपैकी परतून घेणार आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. तर ही जी पद्धत आहे ही आमच्या म्हणजे माझी पद्धत आहे. आमच्या इकडं भागामध्ये ही सर्वसामान्य सगळीकडे केली जाते, पण तुमची जी पद्धत आहे ती पण मी नक्की करून पाहणार आहे. तुम्ही ज्या ज्या पद्धतीने करतात ते पण करणार आहेत मी. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे कोबू निथळून घेते. आता यामध्ये तुम्ही म्हणत असाल की हळद का नाही टाकली, तर हळद नाही टाकली मी. हा कोबू दिसायलाच असा छान दिसतो. तसा हा कोबू दोन पद्धतीने बनवला जातो, म्हणजे थोडासा भरपूर रस्सा आणि अगदी अंगापुरता असा रस्सा. तर मी खूप असा रस्सा करणार नाही आहे, तर ते अंगापुरताच असा रस्सा बनवणार आहे, कारण कोबू ऑलरेडी खूप जास्त झालेला आहे आणि त्यामुळं. तर बघा हा कलर खूप छान दिसतोय आणि अंगापुरताच रस्सा धरणार आहे. तर आता याच्यामध्ये मीठ राहिलं आहे, मीठ टाकून देते. आता हे चवीपुरता मीठ आणि शिजण्यासाठी थोडंसं पाणी. तर मिक्सरमधला जो मसाला राहिलेला होता, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिला होता ना, त्याचंच पाणी मी काय करते आता पुन्हा याच्यामध्ये टाकून देते ह्या भाजीमध्ये.
आता शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, तर म्हणून मी एवढं पाणी घेतलेलं आहे. पण हे शिजत शिजत अगदी कमी होईल, फक्त राहील तो अंगापुरता रस्सा. तर आता मी काय करते, यावर झाकण ठेवत आहे आणि 10-15 मिनटं त्याला चांगलं असं म्हणजे असंच शिजून देणार आहे. 5 मिनटानंतर मी काढते हे. तर पाणी अजून आटलं पण नाही आहे आणि शिजली का नाही बघूया. खूप छान झाकण लावून ठेवलेलं होतं मी. थोडीशी शिजलेली आहे. आता बघा शिजली का नाही हे हाताने दाबून पण कळतं आणि नाही समजलं ना डायरेक्ट खाऊन पण पाहिलं तरी काही हरकत नाही आहे. खाऊन बघायचं शिजते का नाही, शिजली का नाही. अजून बरीच शिजायची आहे ती. अजून मी 5-10 मिनटं पुन्हा झाकण ठेवते आणि शिजून देते. चला बघूया पुन्हा. तर पूर्ण शिजलेली आहे भाजी आणि एवढा रस्सा भरपूर झाला, म्हणजे अंगापुरता आहे एवढा रस्सा. तर चला बघा ही भाजी आपली. गॅस बंद करते आणि बघा याचा कलर पण छान वाटतो अगदी आणि मस्तपैकी छान शिजलेली आहे. तशी भाजी नक्की करून पहा. आणि चला मी तुम्हाला आता बाहेर घेऊन आली आहे. आता बघा हे काल आहे ना सगळं निंदून घेतलं मी, अगदी सकाळ सकाळीच निंदलं होतं सगळं. हे गवत काढून घेतलं, म्हणजे खुरप्यानीच सगळं काढत होते मी, असं नाही उपटत होते, कारण चांगलं ऊन पण कडकडीत पडलेलं होतं. त्याच्यामुळं हे गवत उपटायला गेलं का काय व्हायचं की खुडून यायचं. म्हणून मग मी काय केलं की जे आहे ते हे सर्व एवढा भाग निंदून घेतला. आता हा राहिला हा एवढा भाग इकडचा. आणि ह्या बाथरूममध्ये पण भरपूर गवत उगवलं होतं. हे आमचं होतं पहिलं बाथरूम, करायचं होतं पण राहून गेलं. मग शेवटी मोरी बनवली, ती मोरी पण बनवली होती आणि हे बाथरूम पण होतं. पण आता हे बाथरूम तसंच मग भंगार साचवण्यासाठी केलं होतं. आणि आत्ताच मी मागं हे सर्व साफ करून घेतलं होतं, सगळं साफ केलं. हे काय सगळं फरच्या वगैरे सर्व आहे ते, फक्त वरती छत नाही आहे. तर आम्ही सर्व त्याच्यामध्ये काय करतो, भंगार ठेवून देतो, बाकी काहीच नाही. आता हे जे आहेत ना हे सर्व मी आधीच निंदून घेतलं होतं, सगळं साफसूफ केलं होतं, छानपैकी काढलं होतं गवत इकडचं पण आणि हे इकडचं मी हे बनवलेलं.
याच्यामध्ये फुलझाडं लावलेली आहे. आणि यांनी पण काय केलं आहे, यांनी पण हा सगळा जो आहे ना, हा एवढा परिसर, यांच्या घराच्या पुढचं अंगण, एवढं हे सर्व गवत काढून घेतलं आहे, छान असं साफसूफ केलं आहे. तणनाशक मारायचंच होतं, पण आता काय करणार आहे, असं आहे की उद्याच्या उद्या आहे ना भरपूर पाऊस येणार आहे असा अंदाज वर्तवलेला आहे. त्याच्यामुळं मग सारखं हे गवत वाढणारच आहे. मग किती दिवस पाऊस राहील काय माहिती. आता मागच आता आमच्या इकडं आला तर जवळजवळ 8-10 दिवस पाऊस चांगला होता, त्यामुळे हे वाढलं, नाही तर तणनाशक याच्या आधी फवारूनच घेतलेलं होतं. तर चला मंडळींनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. घ्या आपली काळजी.